नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi Baba Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असं. तर मित्रांनो, काल पडलो पाऊस भात पेरणीचो आणि आम्ही आज चाललो भात पेरू. तर सूरज घेऊन गेलो ट्रॅक्टर पुढे आणि माझ्या हातात असा खोरा. तर जाऊया चला शेतात आणि कसा भात पेरतात तो दाखवतोय आमच्याकडे. शेतात दिला आणि कोपऱ्यात ट्रॅक्टर चालू केला आणि एक एक वरो पडलो. तर गावाला ह्यो पत्याचो कोपरो आणि भाजावळ केलेलो होतो. ते भाजावळ केलेल्या कोपऱ्यात भात पेरूचा आणि सूरजने ते ट्रॅक्टर धरले ना, एकदा उकळून घ्यायचा आणि त्याच्यानंतर भात पेरायचा आणि त्याच्यावरती एकदा बारीक बारीक पातळ पातळ धरायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गुटो मारायचो. पतो मुंबईत असल्यामुळे आता सूरजला आणि माका आता ह्या पेरूचा आणि पतो येतलो उकळी. तर आम्ही आता पेरतलो आणि पतो असा मुंबईत कामासाठी गेलो आहे. पेरणीची जबाबदारी आमच्याकडे आणि उकळीसाठी त्याका बोलवलेलो आहे, तो येणार. गावाला पुंजी केलेलो मसवो आता असं उडवूचो लागता, कारण परत तो उकळीत सगळ्या जाऊ कोयो. गावाला अशा पद्धतीत भात पेरून आता वहिनी घेता बघा. त्या वहिनीचा भात पेरता तर रत्नागिरी आठ, रत्नागिरी आठ ना, रत्नागिरी आठ आहे. तर गावाला नो बाबलो पण आहे भात पेरता आणि बाबल्याचो ब कोपरो बारको होतो, बाबल्याचं पेरून झाला आता एकदम पिठागत माती गेल्या ना मस्तपैकी. ह्यो कोपरो पेरून होऊच्या आधी पांड्यादान ह्यो बांध घातल्यान. भात पेरूक येदू इलो जयू पियुषा, पांडवादा, प्रतिका आणि तकडे सूरज, सूरजचे पप्पा मंगवादा आणि स्वतः मालक आणा पटेल बसले आहेत. आता आम्ही फक्त वाट बघताव ते झरे कधी उंबाळतात आणि त्या झऱ्यांका पाणी इला की नदीक पाणी कधी येतं असं झालं आमका. काय येदू, तुका काय वाटतं?
होय.
हा, मासे विषय धरू लय मजा येतली ना, पण होय तलावात मासे.
होय.
अरे एकतर तलाव झाला एकदम खालपर्यंत गेला, वाटत नाही गावती तशी, तरी पण प्रयत्न करू होय काय रे वर्षासारखे.
ननू आणि पिवग्या इलेला गावाक, ती आता चालली आहेत मुंबईत. तर जनशताब्दी गाडीन जातात वाटतं. तर त्यांका करूया बाय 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 बाय. तर गावाला पत्याचा पेरून झाला आणि आम्ही आता इलाव सुरजच्या कोपऱ्यात आणि सुरजच्या कोपऱ्यात सुरुवात केला. तर बघूया आता सुरजच्या कोपऱ्यात दहा वाजता सुरुवात केला होता, किती वाजता होता बघूया. सुरजचे दोन कोपरे असत, एक ह्यो हा आणि एक वरचो. बाबल्याचो एक कोपरो हा, खाली खाली पण एक आणि तकडे मळ्यात दोन कोपरे असत. तर बाबलो नाही सॉरी ह्यो नाग्याचो कोपरो. आता नाग्याच्या कोपऱ्यात बाबल्यान धरले ना ट्रॅक्टर, तर नाग्याचा भात पेरणार आणि तो आपल्या परत कोपऱ्यात जातलो. तर नागो थंय बसलो हा मेरेवरती. ए नागे हात दाखव. सूरजचा झाला की मंग्याचा एक कोपरो हा, त्याच्यानंतर माझे तीन आहेत आणि बबन परबांचा, त्यांनी मला सकाळी फोन केले आणि त्यांच्याकडे पण जायचा, त्यांचा झाला काय मग परत उद्या सकाळी मंग्याचा. तर गावाला नागो आता फिरवता मामाच्या कोपऱ्यात गुटो आणि पांडव आता नाग्याचो मामा आणि पांड्याच्या कोपऱ्याच्या बाजूकच नाग्याचो कोपरो. नाग्याचो गुटो बोडून झालो की नागो जातलो मळ्यात, कारण त्याचे थंय अजून कोपरे असत. तर गावाल्यानो संजयचो ह्यो कोपरो उकळून झालो, दुडून झालो आणि आता काशी आहे आणि सोमो दोघा जण गुटो ओढतात. बघा कशी मजाक मस्ती करत गुटो ओढतात. व्यवस्थित वडा गो. कोणचा काय चालू आणि ह्यांचा काय चालू आहे बघा या दोघांचा. ह्या पोर चौदावीत हा, आता का पहिलीतच तसा खेळता. तर गावाला पत्याचा आणि सूरजचा भात पेरून झाला आणि आता आम्ही इलाव मंग्याचा भात पेरू म्हणजे यदूचा. तर सूरजने सूरजने लावले ना आता दात आणि आता आपण जाऊया भात पेरूक सुरुवात करूया. तर गावाल्यानो पत्याच्या कोपऱ्यात आणि सूरजच्या कोपऱ्यात जरा लागलो ट्रॅक्टर, पण मंग्याच्या कोपऱ्यात काय एवढं लागत नाही आहे. तरी पण आता काय घेतला होता पेरू गोया, तर आता ह्या पेरताव आणि मग घरात जाताव जेव आणि दुपारनंतर मग परत माझ्या शेतात माझे छोटे छोटे तीन कोपरे असत, ते झाले की उद्या परत जयूचे तीन कोपरे, ते पण छोटे छोटे आहेत.
उकळून झाला आणि यदूची हाऊस भात पेरू केली आहे, ती आता भात पेरून घेता आणि याच्यावरती आता दूध घालूची आहे. तर चला आता दूध घालूया आणि मग झाला की घरात जेवूक जाऊया. तर गावाला मंग्याचा भात पेरून झाला आणि आता आम्ही चाललो घराक. तर ट्रॅक्टर नेऊन माझ्या घराकडे लावतो लाव आणि दुपारनंतर माझा भात पेरणार. तरी आम्ही अडीच वाजता सुरू करू जाऊ पेरू. तर आता जेवूया, थोडा वेळ आराम करूया आणि जाऊया माझा भात पेरूक. तर गावाला ट्रॅक्टर घराक नेवचो ड्रायव्हर वेगळो. तर गावाला जेवण खाऊन झालं आणि आता आम्ही चाललो शेतात. आता वाजले तीन. तर आता माझा भात पेरूचा. तर चला जाऊया, सूरज येत आता तीन वाजता बोलवलं आहे ते का. तर गावाला हे एक माझं अर्ध कोपरा आणि हे छोटे छोटे खालचे त्याच्या दोन आहेत. तर माझा एक चार वाजेपर्यंत होत. तर चला आता भात पेरून घेऊया. त्याच्यानंतर जाऊचा बबन परबांकडे, खालतीच आमच्याच घरातले आहेत ते, त्यांच्याकडे जाऊया. त्याकडे पाटी जास्त बाहेर नको. गावाला ना आमचो ह्यो आपो आता एकदम भुसभुशीत हा, काय त्रास होत नाही हा. आता सूरज इलो, यदू पण इलो पोंड्यासून. तर आता आम्ही भात पेरून घेतो आणि नंतर जातो बबन परबांकडे. माझा चेडू पण इला, या बघा बाबू पोरग्या झोपेत ना उठानीला भात पेरू. तर गावाला एका कोपऱ्याची उकळ घालून झाली आणि नानांका सांगितलंय जरा भात पेरा म्हणून, कारण यंदा आहे आमची मुंबई का भात पेरणारी, तर म्हणून सांगितलंय नानांका तुम्हीच पेरा. तर नानांनी तर पेरले नाही. आणि ह्यो कोपऱ्याक अर्ध्याच कोपऱ्याक भात पेरूचा होता, पण तकडची उकळ ती राहणार असती म्हणून अगोदर उकळ घालून घेतला. ती उकळ घालून झाली की लगेच ह्यो कोपरो अर्धो आता दुडून घेणार.
आता वाजले साडेपाच आणि आम्ही सकाळपासून पेरला होता भात पत्याचा, सूरजचा, मंग्यादाचा, परत मंगवादा असा आहे मंग्यादाचा, पवन परब, मंगेश परब आणि माझा. तर आजच्या दिवसापुरता एवढाच. उद्या बघूया, नांगर लागलो तर उद्या परत मंग्यादाचा असा ता पेरायचा. तर गावाला ना आजचा दिवस हा दुसरो भात पेरूचो आणि आज मंग्यादाचा भात पेरता. हय आता अर्धो कोपरो झालो हा. आणि आज तर सगळीच जण आहेत. संजू हा, वरती शामू हा, शशीमडव भात पेरतात. आणि रात्री पाऊस पडलो आणि वातावरण एकदम गार करून टाकले. आणि काल तर नांगर लागत नव्हतो ट्रॅक्टरचो आणि आज व्यवस्थित लागता. तर आज काय एवढं प्रॉब्लेम होत नाही, त्रास पण होत नाही हातांका वगैरे. ते भात पेरणीचेच दिवस चालू होत, भाता पेरताव. आणि या यदगेक सुचला तो वरती सु शिंगोबा म्हणता आताशा आपण शिंगोबार जाऊया. अरे काय यदू, आम्ही शेतकरी आणि तू आमका सांगतो शिंगोबार जाऊया म्हणून. हे भाता पेरूची उकळी घालूचो आणि आता शिंगोबार जाऊया.
काम नसला काय?
हा काम नसत तेव्हा जाऊया. उकळी बिकळी घालून झाल्यावरती बघूया, एक चक्कर मारूचीच लागतली. आणि तो थंय शिंगोबा. आमच्याकडे एक ड्रायव्हर अजून वाढलो हा, यदू. तो यंदा आमच्याकडे शिकता, पुढच्या वर्षी त्याका ट्रॅक्टर घेऊचो आणि पुढच्या वर्षी तो ट्रॅक्टर घेतलो. यावर्षीच घेणार असतो पण गाडी घेतली ना टू व्हीलर, त्याच्यामुळे यावर्षी ट्रॅक्टर कॅन्सल. पुढच्या वर्षी ट्रॅक्टर तो घेणार म्हणजे घेणारच. तर गावाला आहे ना वरना मोदी जातात, आम्ही भात कसे पेरता होता बघतात. ता बघा विमान, तर मोदींचा विमान आणि डमरो भात कसा पेरतात ता बघू गेलेत. मग आताचे तीन कोपरे पेरून झाले आणि आता जाऊचा लवबुवांचा भात पेरू. तर थोड्या वेळान एक पाच दहा मिनटं लागतील हे कोपरं, मग जाऊया लवबुवांच्या कोपऱ्यात.
तर आज मंग्यादाचं पेरला आणि आता बुवांचा पेरून झाला आणि आता आम्ही चाललो घरात. तर भात पेरणी तर झाली असं. गावाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसं वाटलं तो.